Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
आर्णी पत्रकार संघाच्या वतीने तान्हापोळा उत्सव उत्साहात साजरा. आर्णी पत्रकार संघाच्या वतीने तान्हापोळा उत्सवाचे आयोजन करून चिमुकल्यांना बक्षीस वितरण करण्यात आले. हा कार्यक्रम पत्रकार संघाचे अध्यक्ष आबिद फानन यांच्या पुढाकारातून ईश्वरी देशमुख इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये पार पडला. पत्रकार संघ शाळेच्या संयुक्त विद्यमाने तान्हापोळ्याचे आयोजन करण्यात आले होते. पहिली ते चौथीपर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांनी कार्यक्रमात उत्साहाने सहभाग नोंदविला. या कार्यक्रमासाठी अंजली ड्रेसेसचे संचालक राजेश जी श्रीवास यांच्यातर्फे 2001चे बक्षीस, आर्णी पत्रकार संघाच्या वतीने 1501चे बक्षीस, संतोषजी श्रीवास यांच्याकडून 1001चे बक्षीस, तसेच कुणाल मनवर सर यांच्या वतीने सर्व विद्यार्थ्यांना कंपास बॉक्सचे बक्षीस देण्यात आले. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून आर्णी पोलीस स्टेशनचे अतुल देशमुख, उपनिरीक्षक नरेंद्र देशमुख, सायकलिंग क्लबचे अध्यक्ष संदीप ढोले, हरिओम बघेल, शेख युनुस, प्रमोद कुदडे यांच्यासह नामांकित मान्यवरांची उपस्थिती लाभली. यावेळी चिमुकल्यांनी शेतकऱ्यांच्या वेशभूषेत तान्हापोळ्याद्वारे शेतकऱ्यांच्या व्यथा आपल्या कलेतून सादर केल्या. चिमुकल्या विद्यार्थ्यांच्या बैलजोडीचे निरीक्षण हरुण शहा पोटर व कुणाल मनवर सर यांनी केले. कार्यक्रमाला पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी रंजेना आडे, आर्णी.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.